नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवूया करवंदाची चटणी. ही घेतली आहे थोडी करवंद, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर घेतलं आहे खोबरं, जिरं, लसूण, अद्रक, मिरची तिखटनुसार, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चला तर मग आता आपण बनवूया करवंदाची चटणी. ही करवंद आता मी सर्व वाटून घेतो पहिल्यांदा.
सगळं टाकतो.
आणि हे बाकीचं पण जे सारण आहे ते पण मी वाटून घेतोय. ही बघा तयार झाली आहे. आपल्याला आता हवी तशी आता आम्ही थोडी जाडी बनवली आहे. जर तुम्हाला बारीक हवी असेल तर थोडी तुम्ही बारीकसुद्धा करू शकता. आणि खाण्यासाठी आहे भाकरीसोबत आपली करवंदाची चटणी. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.